नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नव्या आणि फ्रेश व्हिडिओमध्ये. माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे आणि भरपूर महिलांनी त्यांचे फॉर्म पण भरले असतील आणि ज्यांनी अजून भरले नाही त्यांनी कृपया करून लवकरात लवकर फॉर्म भरा. आणि याच कसा फॉर्म भरायचा, घर बसले तुमच्या मोबाईलने तुम्ही घरी बसले फॉर्म भरू शकता. त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला वरती आय बटनमध्ये भेटून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण भेटून जाईल आणि व्हिडिओच्या लास्टमध्ये पण त्याची लिंक भेटून जाईल. तर तुम्ही ते व्हिडिओ पाहून लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरा, कारण की रक्षाबंधनच्या दिवशीच तुम्हाला याचे जे पैसे आहे एकूण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे एकासोबतच भेटणार आहे, कंप्लीट तीन हजार रुपये. तर लवकरात लवकर याच्यासाठी फॉर्म भरा. तर मला काही प्रश्न आले होते, त्या खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, त्या प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मला असे प्रश्न आले होते की आमच्या घराचे सदस्य सरकारी प्रायव्हेट नोकरी करता, मग मी पंधराशे रुपये मला भेटतील का, मला मिळतील का, असे प्रश्न आले होते. तर या प्रश्नाचं पण मी तुम्हाला उत्तर देणार आहे. दुसरा प्रश्न होता की आमच्याकडे कार आहे, मग मी फॉर्म भरू का? तर काही प्रश्न असे असे होते की आजकाल तर सत्तर ऐंशी हजार रुपयाला पण सेकंड हँड मारुती कार येऊन जाते, तर अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं, फॉर्म भरायचा का नाही, का आम्ही कार लपवून द्यायची जेव्हा आणि फॉर्म भरून द्यायचा की आम्ही लिहून देणार की आमच्याकडे कार वगैरे काय नाही, आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, फॉर्म भरू शकतो का? तर बघा, तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असेल तर तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पण जर तुमच्याकडे मारुती कार असेल तर तुम्हाला मी एकदम स्पष्टपणे सांगू इच्छितो की असं नाही चालणार. जर तुमच्याकडे कार असेल तर तुम्ही फॉर्म नाही भरू शकत, पण जरी तुम्ही फॉर्म भरला आहे तरीही तुम्ही स्वतः त्याची जिम्मेदार आहे आणि याची काळजी तुम्ही स्वतः घ्या. दुसरं, तुमच्या घरचे तुमचे हजबंड किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमचा मुलगा, तुमची मुलगी किंवा तुमचे ससूर, कोणी पण म्हणजे जी घरातले कुठलंही एक व्यक्ती जर सरकारी नोकरीला असेल तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय नाही केलं तरच बरं होईल. कारण की महाराष्ट्र सरकारने जे योजनामध्ये हमीपत्र मागितलं आहे त्याच्यामध्ये एकदम क्लिअरली मेन्शन केलं आहे की जर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीदाता असेल, सरकारी नोकरी करणारा असेल किंवा प्रायव्हेट नोकरी करणारा असेल तर याच्यासाठी फॉर्म नाही भरू शकत. ठीक आहे. आणि तुमच्या घरी घरामध्ये जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तरीही तुम्ही याच्यासाठी फॉर्म नाही भरू शकत. तर तुमचे असे खूप काही प्रश्न होते, तर कोण भरू शकतं आणि कोण नाही भरू शकत त्याचे मी एकदम तुम्हाला क्लिअर सांगून देतो. सर्वात पहिले कोण असणार पात्र, तर यासाठी कोण आवेदन करू शकतं, कोण ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतं, तर महाराष्ट्राच्या नागरिक महिला असायला पाहिजे, त्या भरू शकता. दुसरं, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्या आणि निराधार महिला, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी असेल त्या महिला या फॉर्म भरू शकता. आणि साठ वे साठ पाय पासष्ट वर्षापेक्षा त्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावं. आणि दुसरं, अपात्र कोण असेल तर अडीच लाखपेक्षा जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही याच्यासाठी फॉर्म भरू नाही शकत. दुसरं, घरात कोणी टॅक्स भरणार असेल तर नाही भरू शकत. कुटुंबातील कोणी सरकारी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल, म्हणजे एक सर्व्हिसमॅन असता जे सरकारी नोकरीवरून रिटायर झाल्यानंतर घरी राहतात, त्यांना पेन्शन मिळते, तेही व्यक्ती फॉर्म नाही भरू शकत. आणि कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तेही फॉर्म नाही भरू शकत. कुटुंबातील सदस्यांकडे चार चाकी वाहन असेल तरीही फॉर्म नाही भरू शकत, पण जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर याच्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहे ते मी सांगू शकतो. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र आणि लग्नाचे प्रमाणपत्र वगैरे हे चालणार आहे. तर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे होणे अत्यावश्यक आहे. तर याच्यासाठी ऑनलाईन एक ॲप्लिकेशन सुरू झालं आहे, त्या ॲप्लिकेशनच्या साहाय्याने तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म कसा भरायचा आहे त्याची पूर्ण लिंक, पूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी या चॅनलवरती अपलोड केले. ते व्हिडिओ पाहून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलने फॉर्म भरू शकता. तर ते व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल लास्टमध्ये. आता एक दोन सेकंदानंतर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळून जाईल, त्याच्यावरती क्लिक करा आणि ते व्हिडिओ पाहून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. तर आपण भेटूया नवीन आणि फ्रेश व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.